एकाच ठिकाणी आपल्याला न- पार्वतींच्या नऊ रूपांचं दर्शन ह्या ठिकाणी घडून येते, बघू शकता तुम्ही. मित्र, आता आपण पोहोचलो आहोत बरोबर टेरव या ठिकाणी. समोर बघू शकता श्री भवानी वाघजाई मंदिर आणि खूप दिवसांनी आलेलो आहे. नवरात्राच्या दिवसांमध्ये का होईना आपण या ठिकाणी आलेलो आहोत. रो- आता दर्शन तर झालंय आणि गर्दी बघा कसली वाढली. आपली गाडी इकडे पार्क केलेली आहे आणि काय व्ह्यू आहे बघा आजूबाजूचा, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये हे मंदिर आहे. आणि वेदांत पवारला एवढी भूक लागलेली आहे की बघता क्षणी प्रसाद त्यांनी इथेच संपवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खूप दिवसांनी अं, नेहमीच बोलत असतो की आपण व्हिडिओ टाकूया, आपण व्हिडिओ टाकूया, पण कामानिमित्त टाकता येत नाही. पण आज फायनली बघू शकता आपला तोच ग्रुप आहे. इकडे आहे वेदांत, पाटी आहे रोहित, खास पुण्यावरून आलाय. आणि आता आपण चाललेलो आहोत अं, नवरात्रीमध्ये देवदर्शन करायला. पाऊस पण भरपूर होता मित्रांनो, त्यामुळे जाणं जाणं चाललेलं, पण आज फायनली योग आलेला आहे. अजून एक मित्र आपल्याला जॉईन होते पुढे. आज आपण चाललेलो आहोत कुंभार्ली या ठिकाणी. बघूया येताना टेरोला वगैरे जायला मिळालं तर आपण नक्की जाऊ. आपले देखील तिकडे मित्र आहेत, त्यांना देखील भेटणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दर्शन देईल. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र, आता आपण पोहोचलो आहोत बरोबर टेरव या ठिकाणी. समोर बघू शकता श्री भवानी वाघजाई मंदिर आणि खूप दिवसांनी आलेलो आहे. नवरात्राच्या दिवसांमध्ये का होईना आपण या ठिकाणी आलेलो आहोत. रोहित आलाय पुण्यावरून, इकडे आहे वेदांत. वेदांत, काय वाटतंय सकाळ सकाळ दर्शनाला आलोय?
सकाळ सकाळ खूप मंगलमय असं वातावरण आहे, खूप भारी वाटतं. हे वातावरण म्हणजे अगदी मनाला आनंद देणारं आहे.
होय, आणि इकडे रोहित पण आला, एकदम सूट बूट घालून आलाय पुण्यावरून. वा, <laughs> आणि आहे बऱ्यापैकी तसं क्राऊड आहे, बघू शकता तुम्ही.
Baggy pant, mini baggy pant घालून, सेमी बॅगी पॅन्ट.
सकाळ असल्यामुळे एवढा नाही, पण आज रविवार आहे त्यामुळे आज थोडाफार क्राऊड असणार आहे. चला आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आणि ह्या वर्षी मस्त डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. चला आतमध्ये जाऊया. मित्र, कसं आहे ना, सकाळ सकाळ आपण ह्या ठिकाणी आलोय आणि सकाळचा जो माहोल झालाय ना, सुंदर माहोल झालाय. तुम्ही आता बघू शकता इकडे आम्ही सगळेजण आहोत. चिराग देखील आम्हाला पुढे जॉईन होतोय. आणि सांगण्याचा विषय म्हणजे हा आहे की सकाळ सकाळ का आलोय, कारण जरा प्रसन्न पण असतं वातावरण आणि गर्दी पण तेवढी आपल्याला मिळत नाही. आज कुंभारीला पण जायचं आहे आपल्याला, त्यामुळे म्हटलं सकाळ सकाळ निघूया. डेकोरेशन वगैरे बघा ना मित्रांनो, सुंदर केलेलं आहे. रात्रीचं मला वाटतं एक नंबर असतं. चिराग मोरेचे तुम्हाला इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. चिराग मोरे हे इंस्टाग्राम पेज आहे, तुम्ही एकदा नक्की फॉलो करा. वरून जो व्ह्यू असतो ना ड्रोनच्या माध्यमातून रात्रीचा, तो खूप सुंदर आहे बघण्यासारखा, एकदा नक्की बघा.
मित्र, आता आपण आहोत टेरवमध्ये. तुम्हाला मी मगाशी म्हटलं होतं ना की एकाच ठिकाणी आपल्याला नऊ पार्वतींचे नऊ रूपांचं दर्शन ह्या ठिकाणी घडून येते. बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि इकडे पाठीमागे सर्व नावं देखील आहेत, सर्व इन्फॉर्मेशन देखील आहे. चंद्रघंटा, ब्रह्मचरणी, शैलपुत्री, हे बघा.
विनायक बाय करा.
मित्रांनो बघू शकता चिराग मोरे भेटलेला आहे. आणि चिरागची मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की टेरवमधील व्हिडिओ तुम्ही बघितला असालच, सो बघू शकता.
नमस्कार, नक्की या दर्शनाला.
तेरवचे जास्तीत जास्त ड्रोन शूट
आणि पेज पेज पण ओपन केलेलं आहे टे ह्या वेळेला. सांग जरा थोडंफार काय विषय
टेरवचा आम्ही पेज ओपन केलाय, फॉलो करा नक्की.
तर करून टाका. आणि मित्रांनो
आणि टेरवचे जे ड्रोन शूट आहेत ते चिरागच्या अकाउंटला तुम्हाला बघायला भेटतील. जे नाईटला आहेत, जे रात्री नवरात्रीच्या दिवसात जे रात्री जे आपल्याला रोषणाई केली ते जबरदस्त फुटेज आहेत आणि सर्व ओव्हरऑल
आणि
नक्की फॉलो करा, लाईक करा,
शेअर करा,
फॉलो करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा.
सगळं काय तर करून टाका. आणि बघू शकता खूप सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे, एकदा नक्की व्हिजिट करा. अजून दोन तीन दिवस बाकी आहेत, सो आवर्जून या. दर्शन खूप सुंदर झालेलं आहे मित्र. कसं ना आतमध्ये बोलू शकत नाही कारण म्युझिक देखील लागलेलं आहे, कॉपीराईट लागू शकतो, त्यामुळे सिनेमॅटिक पद्धतीने तुम्ही दर्शन घेतलं असालच. आणि बाहेरचा मित्रांनो असा काहीसा व्ह्यू आहे. हे आहे टेरवचं सुंदर अशा प्रकारचं भवानी वाघजाई मंदिर, ज्या ठिकाणी आत्ता आपण आहोत. माझ्या मते काम चालू आहे अजून देखील, कारण हे बघा इकडे सगळं दिसतात गोष्टी, पण मंदिर मात्र सुंदर आहे. एकदा नक्की भेट द्या. नवरात्रामध्ये आला तर खूप उत्तमच आहे. अजून दोन दिवस आहेत दसऱ्याला, त्यामुळे नक्की आवर्जून भेट द्या. आणि इकडे आपल्या मित्रांनी सगळं फोटोशूट वगैरे चाललेलं आहे. आतमध्ये चिराग देखील आला, तुम्ही बघितला असाल. आता आपण पुढे जाणार आहोत कुंभारलीला. कुंभारलीच्या दिशेने आपण निघतोय, कारण तिकडे देखील आपल्याला जायचं आहे. आज दोन तीन ठिकाणी आपण भेट देणार आहोत, दर्शन घेणार आहोत. जरा काय आहे ना, थोडा वेळ काढलाच पाहिजे. आज आहे संडे, आठवडाभरात जॉब वगैरे होतो, त्यामुळे वेळ नाही करता आला, पण आज शंभर टक्के म्हटलं आपण जाऊया, दर्शन घेऊया. सो खूप छान वाटलं. आणि आज बघा पावसाने पण मेहरबानी केलेली आहे. सकाळी पाऊस होता, वाटलं होतं की आज काय करतोय की काय, बट नाही, नॉर्मल आहे, काय विषय नाही. आणि आजूबाजूचा परिसर अत्यंत सुंदर आहे, सो एकदा नक्की भेट द्या.
नाही
आता दर्शन तर झालंय आणि गर्दी बघा कसली वाढली. आपली गाडी इकडे पार्क केलेली आहे आणि आता हळूहळू गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे. काय बोलतोस?
नाही नाही व्हिडिओ मध्ये नाही बोलू शकत असं.
काय नाही, छान छान वातावरण.
नाही, पण गर्दी भरपूर वाढली, बरं झालं गाडी अशी लावली जेणेकरून पटकन जाता येईल.
आमचा ड्रायव्हर फुल ट्रेन आहे,
बघू शकता, स्वतः बसूया आपण पण.
आमचा मित्रच आहे.
चिरागची इथे जायचे, तिकडून मग कुंभारलीला जाऊ.
तर आता आपण मित्रांनो जवळजवळ पोचलेलोच आहोत कुंभार्लीमध्ये. आता इथेच थोडं अंतरावर आहे देऊळ, त्यानंतर आपण उतरू, बघूया किती काय गर्दी असणार आहे आज, कारण रविवार पण आहे त्यामुळे, आणि आज पाऊस पण काय त्या कमी आहे त्यामुळे गर्दी असणार वाटते. पण ठीक आहे, आपण दर्शन घेऊ. आणि मी तर पहिल्यांदाच येतोय मित्रांनो या ठिकाणी, कारण अजून एक मंदिर आहे असंच तिकडे पुढे, त्या ठिकाणी मी गेलोय पण ह्या मंदिरामध्ये नव्हतो आलो. सो आज आपण इकडे आलेलो आहोत आणि बघा ना काय व्ह्यू आहे बघा आजूबाजूचा, म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये हे मंदिर आहे, त्यामुळे खूप सुंदर मंदिर आहे.
तरी पण मारतो जरा शूट. काय पुण्यात बघायला भेटत नाही ना मला, चिराग म्हणून माझ्या घराच्या बाहेर येत आहे.
आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. सो बऱ्यापैकी आहे तशी गर्दी, सकाळ आहे ना त्यामुळे बरं झालं आपल्याला एवढी अशी काही गर्दी बघायला मिळत नाही. दुपारी आलो असतो तर प्रचंड गर्दी बघायला मिळाली असती. गाडी वगैरे इथं पार्क केलेली आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आणि आजूबाजूचा जो व्ह्यू आहे ना मित्रांनो, मस्त वाटते. इकडे पण गाणं चालू आहे त्यामुळे कॉपीराईट लागू शकतो, त्यामुळे आपण पण आतमध्ये गेल्यावर सिनेमॅटिकवरच खेळूया.
हे मंदिर जे आहे बा बाराशे नऊचं मंदिर आहे. मंदिरात आपण प्रवेश करताना मंदिरं दोन आहेत, पण त्या ठिकाणी दरवाज्यातून दोन्ही देवींचं एकत्र दर्शन होतं. आतमध्ये आल्यानंतर पहिलं वरदानीचं सुकाईचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर महाकाळीचं दर्शन घ्यायचं. तसंच आमचं हे शिरगाव, कुंभारली, फोपळी आणि असं अठरा कुंभ असं हे देवस्थान आहे. ह्या देवस्थानाचं जे कार्यक्रम आहे ते सगळे अठरा कुंभ मिळून तीन तीन गाव मिळून अठरा कुंभ हे सगळे कार्यक्रम करतात. जो चौखांबा आहे त्या चौखांब्यामध्ये सहा खांब आहेत, एक शिरगाव, एक कुंभारली, एक फोपळी, एक सय्यदने, अठरा कुंभ असे बसवले जातात त्या ठिकाणी. अशा या देवीची माहिती आहे. आणि नवरत्न उत्सवामध्ये देवीचा रात्रीचा जो आहे आरती झाल्यानंतर परंपरेप्रमाणे देवीचा गोंधळ होतो. गोंधळ होतो, त्याच्यानंतर दुसरे कार्यक्रम होतात, नाच होतात, आणखी काही कार्यक्रम, भजनं, दिवसाची भजनं चालू असतात प्रत्येक गावातली. आवडीने चिपळूणवरून येतात, परशुरामवरून येतात. अशी या देवीची थोडी बहुत माहिती आहे.
मित्र आता दर्शन वगैरे झालेलं आहे. चिरा काय दर्शन ओके झालं ना एकदम मस्त.
ओके, एकदम मस्त.
आणि आता इकडे बघू शकता द्रोणाचार्य उडवत आहेत, जेणेकरून वरून आपण व्ह्यू घेऊ शकतो. आणि वेदांत पवारला एवढी भूक लागलेली आहे की बघता क्षणी प्रसाद त्यांनी इथेच संपवलेला आहे.
नाही, छान आहे प्रसाद पण छान आहे. प्रसन्न झालं मन अगदी प्रसाद खाऊन पण. आणि सकाळपासून आम्हाला जे भूक लागली होती सकाळपासून, ते आम्ही देवीच्या भक्तीने पूर्ण झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मला छान वाटलं.
आणि त्याला त्याच्यासोबत निमित्त झालं ते हे प्रसादाचं.
बरोबर. आणि बघाल ना तर मंदिर देखील खूप सुंदर आहे मित्रांनो, श्री सुकाई वरदायिनी महाकाली मंदिर जे की कुंभार्ली इथे आहे. आणि छान वाटलं आज. आतापर्यंत आम्ही दुसऱ्या ठिकाणी आहोत, म्हणजे टेरवनंतर आता आम्ही कुंभार्लीला आलो होतो, पण छान वाटलं. आणि आता इकडे जरा ड्रोन उडवतोय, जेणेकरून ड्रोनच्या सहाय्याने आपण हे जे मंदिर आहे ना ते आपण बघू. दर्शन नाही होतंय तोपर्यंत इकडे वडापाव खायला चालू केलेला आहे, बघू शकता.
छान वडापाव, छान टेस्ट आहे ना,
अरे
मस्त वडापाव गरमागरम छान.
टेस्ट आहे ना वडापावची, छान आहे.
छान आहे. आता छानच लागणार ती, आता छानच लागणार आहे. मग आम्हाला कुठे आहेत?
आलो आलो, विमान आलं, विमान आलं, विमान आलं.
विमान आलेलं आहे आपलं, बघू शकता तिकडे. चिरागचा ड्रोन आता खाली आलेला आहे. आणि
पण ड्रोनचा जो रुतबा असतो ना तो वेगळाच असतो. तो विनायक आणि मी अजून आणि रोहितने अनुभवला नाही आहे. लवकरच तो पण तुमच्या आशीर्वादाने आमच्याकडे पण येईल.
<laughs> रोहित काय सांगशील? आणि सगळं युट्यूबला पडणार आहे आता, युट्यूबला मी टाकणार आहे ब्लॉगमध्ये.
नाही नाही, टाकून दे. मी कशाबद्दल सांगायचं ते सांग ना मला.
<laughs> चिराग आला, चिराग, चिरागचा कुठे गेला चिराग? हो का, इकडे बघू शकता मित्रांनो, चिराग चिराग इकडे बॅग पॅकिंग करतोय. हो का? नाही बट खरंच खूप सुंदर वाटलं येऊन. सो आता थोडं आपण पण नाश्ता करूया आणि त्यानंतर मग निघूया chiplun च्या दिशेने पुन्हा एकदा. तर मित्रांनो आताच आपण कुंभार्ली मंदिरातून आलेलो आहोत, म्हणजे कुंभार्लीचं महाकाली मंदिर ज्या ठिकाणी आपण दर्शन घेतलंय.
चांगला आहे. खूपच वाईट.
आणि आता कसं आहे, दोन तीन कामं आहेत त्यामुळे बाकी ठिकाणी जाणं पॉसिबल होत नाही. पण आज दिवसाभरात आपण टेरव आणि कुंभार्ली या ठिकाणी तरी गेलेलो आहोत. भारी वाटलं एकदम, कारण आज संडे होता, सकाळी पाऊस होता, म्हटलं काय करतोय काय माहिती, पण ठीकठाक दर्शन झालेलं आहे. पाठीमागे आपले सगळे मित्रमंडळी आहेतच. सो जाम भारी वाटलं, मजा आली. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा.
हॅलो, हा बोला ना.
शक्य झालं तर आपण आज रात्री त्रुंबवला देखील जाण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा येस येस, मी शो शूटमध्ये होतो, बोला.
तेव्हा आपले दुसरे मित्र असतील कदाचित, पण बघूया. तो जर व्हिडिओ टाकली तर तुम्हाला दिसेलच. पण त्याआधी मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.
दोन व्हिडिओ का?
भेटू कोकणातल्या अशा जागा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हो, टाकू शकतो.